shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे दोन फेब्रुवारी, वार रविवार आणि आज आलेली आहेत वसंत पंचमी. माघ महिन्यातील पंचमीच्या दिवशी वसंत पंचमी उत्सव हा साजरा केला जातो. हा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. हा पवित्र दिवस देवी सरस्वतीच्या आराधनेला समर्पित असतो. वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वती पृथ्वीतलावरती अवतरली होती, म्हणजेच सरस्वती मातेचा जन्म या दिवशी झाला होता. माघ महिन्यातील पंचमी सरस्वतीच्या नावाने साजरी केली जाते. वसंत ऋतूसुद्धा याच दरम्यान भरत असल्यामुळे या पंचमीला वसंत पंचमी असे म्हटले जाते. विद्येची देवता सरस्वतीची पूजा या दिवशी केली जाते. वसंत पंचमीच्या दिवशी विद्येच्या साधनेमध्ये कोणतीही अडचण येऊ नये यासाठी सरस्वती देवीची आराधना केली जाते. ही आराधना करण्यासाठी शुभ फळ प्राप्त होण्यासाठी या दिवशी काही उपाय देखील सांगितले जातात. म्हणून या दिवशी खास करून मुलांसाठी काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांच्या उशीखाली ठेवा फक्त ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांना भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला मुलांच्या उशीखाली ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. वसंत पंचमी हा दिवस धार्मिक शास्त्रानुसार शिक्षण, ज्ञान, कला क्षेत्रात प्रगतीसाठी अत्यंत शुभ मानला जातो आणि म्हणून या दिवशी सरस्वती मातेची पूजा करून काही उपाय जे आहेत तर ते केले जातात, जेणेकरून मुलांना शिक्षण क्षेत्रात यश आणि प्रगती मिळू शकते. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हे उपाय जर तुम्ही मुलांसाठी केले तर मुलांची बुद्धिमत्तामध्ये वाढ होत असते आणि यामुळे त्यांना शिक्षण क्षेत्रामध्ये भरभरून असं यश मिळत असतं. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला मुलांच्या उशीखाली ठेवायची आहे.
परंतु हा उपाय संध्याकाळी करण्यापूर्वी दिवसभरामध्ये मी तुम्हाला काही छोटे मोठे उपाय सांगणार आहे, तर ते प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी आवर्जून करायचे आहेत. हे शंभर टक्के प्रभावी उपाय आहेत. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल तर सतत किरकिर करत असेल, चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल किंवा शाळेत जाणारी मुलं असेल आणि त्यांचं अभ्यासामध्ये अजिबात लक्ष लागत नसेल किंवा त्यांना अभ्यास करावासा वाटत नसेल किंवा असं सुद्धा होत असतं की मुलं अभ्यास करतात परंतु मुलांच्या लक्षात राहत नाही, त्यामुळे मुलांना हवं तसं यश जे आहे तर ते मिळत नाही किंवा बऱ्याच मुलांना वाचण्याची किंवा लिहिण्याची आवडसुद्धा नसते, तर ती आवड निर्माण होण्यासाठी किंवा मग तुमचा मोठा मुलगा किंवा मुलगी आहेत, एखादी उच्च डिग्री ते धारण करण्याचा प्रयत्न करत आहे, भरपूर दिवसापासून ते प्रयत्न करत आहे परंतु त्यांना यश मिळत नसेल तरीसुद्धा तुम्हाला मुलांसाठी हा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करता येणार आहे. तर तुम्हाला सर्वप्रथम आज काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये सरस्वती मातेचं पूजन हे आवर्जून करायचं आहे. या दिवशी व्रतसुद्धा केलं जातं, परंतु सर्वजण व्रत करतात असं नाही. ज्यांनी केलं असेल तर अतिशय उत्तम, ज्यांनी नसेल केलं तर हरकत नाही, तुम्ही उपाय करू शकता. तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सरस्वती मातेची पूजा करायची आहे. फोटो असेल तर मग तुम्ही तो फोटो स्वच्छ करून एका पाटावरती ठेवा. सरस्वती मातेला पिवळी फुलं, पिवळ्या रंगाचे नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि ही पूजा तुम्ही मुलांकडून करून घेतली तर अतिशय उत्तम. आणि जर तुमच्याकडे सरस्वती मातेचा फोटो नसेल तर तो सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. जर या दोन्ही गोष्टी तुम्हाला शक्य नसेल तर अशा पद्धतीने तुम्हाला एखाद्या पाटीवर किंवा वहीवरती हे चिन्ह काढायचं आहे आणि त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर मुलांचा एखादा पेन घ्या, एखादी वही, पुस्तक घ्या आणि त्याची सुद्धा तुम्हाला या दिवशी पूजा करायची आहे. जर या दिवशी मुलांनी सरस्वती मातेची पूजा केली तर देवी सरस्वती ही मुलांवरती प्रसन्न होते आणि मुलांना मानसिक विकासाचे आशीर्वाद ती देत असते. त्याचबरोबर मुलांच्या जिभेवरती सरस्वती मातेचा बीजमंत्र जो आहे तर तो सुद्धा तुम्हाला लिहायचा आहे. मध घ्यायचा आहे, मधामध्ये तुम्ही बोट बुडवायचं आहे किंवा तुळशीची काडी घ्यायची आहे किंवा दर्भाची किंवा सोन्याची काडी घ्यायची आहे आणि त्या मधामध्ये बुडून तुमच्या मुलांच्या जिभेवरती एम हे सरस्वती मातेचा बीजमंत्र आहे तर तो लिहायचा आहे. अगदी लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो करू शकता. यानंतर मुलांकडून तुम्हाला एक प्रभावी मंत्राचा जप करून घ्यायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम एम सरस्वते एम नमः.
या मंत्राचा एकशे आठ वेळा जप जर मुलांकडून तुम्हाला करून घेता आलं तर अवश्य करून घ्या. असं मानलं जातं की या मंत्रामुळे शिक्षण क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळते. तसेच विद्यार्थ्यांना अभ्यासात अडचण येत असेल तर या समस्या या मंत्राच्या सद्गुणामुळे सुटतात, तसेच प्रगतीचे मार्ग हे देखील उघडू लागतात. म्हणून मोठी मुलं असेल तर मुलांकडून या मंत्राचा जप करून घ्या आणि जर मुलं छोटी असेल तर मग आईने मुलांसाठी या मंत्राचा जप केला तरी चालेल. जर आई ही सेवा मुलांसाठी करणार असेल तर या मंत्राचा जप करून देवी सरस्वतीला मुलांची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर मग तुम्ही मुलांना फोन करून ह्या ज्या काही गोष्टी मी सांगितल्या तर त्या तुम्ही करायला सांगू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे जो शंभर टक्के कारगर आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, एखादं मोठं ताट जे असतं ना ते घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. संपूर्ण ताटामध्ये तुम्हाला तांदूळ जे आहेत तर ते पसरवून घ्यायचे आहेत आणि मुलांच्या हातून तुम्हाला त्या तांदळावरती ओम काढायला लावायचं आहे. ओम, एम आणि श्री हे जे तीन अक्षर आहेत तर हे मुलांना त्या तांदळावरती तुम्हाला काढायला लावायचे आहेत आणि ते तांदळाचं ताट जे आहे तर ते तुम्ही जिथे तुम्ही सरस्वती मातेची पूजा केलेली आहे तर तिथे तुम्ही ठेवू शकतात. दुसऱ्या दिवशी तुम्ही हे तांदूळ पुन्हा वापरायला घेतले तरीसुद्धा चालेल. तर हा सुद्धा एक खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय जर केला तर मुलांचे बोलण्याचे दोष जे आहेत तर ते दूर होतात, त्यांची स्मरणशक्ती वाढत असते. याशिवाय ते बुद्धीला तीक्ष्ण करू शकते आणि मुलांचे मन हे अभ्यासाकडे वळू शकते. म्हणून हा एक उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर एक उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. ही एक वस्तू आहे तर ती तुम्हाला मुलांच्या उशीखाली ठेवायची आहे. तर हा उपाय आपण रात्री करणार आहे. जेव्हा आपली मुलं ही झोपायला जाणार आहेत त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा कडुलिंबाचा पाला जो असतो ना तो आणायचा आहे आणि मुलांची उशी असते तर त्या उशीला खोळ असते तर त्या उशीमध्ये तुम्हाला काही कडुलिंबाची पानं जी आहेत तर ती घालायची आहेत आणि ती उशी मुलांना तुम्हाला झोपायला द्यायची आहेत. आता आजच्या दिवशी तुम्ही हा उपाय केल्यानंतर ना आठ दिवस ती पानं तशीच तुम्हाला उशीमध्ये ठेवायची आहेत. आठव्या दिवशी ती काढून तुम्ही निर्माल्यामध्ये टाकली तरीही चालेल किंवा त्याचा चुरा करून एखाद्या झाडाच्या खोडापाशी टाकला तरीसुद्धा चालेल. कडुलिंबाची पानं हे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची मानली जातात. कडुलिंबाची पानं ही नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी असतात. जर तुमची मुलं झोपेत डचकून उठत असेल, मुलांना वाईट स्वप्न पडत असेल किंवा मुलं झोपेमध्ये रडत असेल तर यासारख्या समस्या मुलांच्या दूर होतात. त्याचबरोबर मुलांना वारंवार नजर बाधा लागत असेल, मुलांमध्ये काही दोष असेल, मुलांवरती सतत संकट अडचणी येत असेल तर हा उपाय तुम्ही मुलांसाठी नक्की करा.
तसेच या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही गरजू मुलांना पुस्तकं, पेन किंवा इतर शिक्षणासंबंधित काही वस्तू असेल तर त्या दान करू शकता. मुलांच्या हातून तुम्ही दान केल्या तर याचं फळ तुम्हाला खूप अधिक पटीने प्राप्त होतं. मुलांनी आपली पुस्तके आणि पेन जे आहे तर ते देवी सरस्वती मातेच्या चरणी अर्पण करावेत आणि मग हे गरजू व्यक्तींना, विद्यार्थ्यांना तुम्हाला दान करायचे आहेत. या उपायाने मुलांमध्ये दान करण्याची एक सवय लागत असते. तसेच मुलं जे आहेत तर ते अध्यात्माकडे वळू लागतात. तर ह्याच काही छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला आज वसंत पंचमीला करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.